नमस्ते, Satya's Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या फराळासाठी अगदी कुरकुरीत आणि टेस्टी साबुदाण्याचे वडे बघणार आहोत. 30 साबुदाणा वड्यांचे प्रमाण घेतले आहे मी. खूप छान क्रिस्पी आणि आतपर्यंत क्रंची बनले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर वड्यासोबत एक शेंगदाण्याची टेस्टी चटणी आणि मसाले दहीही बनवलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो साबुदाणा 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर 5 कप साबुदाण्यासाठी 5 कप पाणी घालून साबुदाणा 5 ते 6 तासासाठी भिजवत ठेवला आहे. त्यानंतर 1 कप शेंगदाणे भाजून घेतले व टरफलं काढून घेतली. आता यामधील अर्धे शेंगदाणे हलकेसे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ. 5 ते 6 भाग होतील अशा पद्धतीने कुटून घेतले आहेत. त्यानंतर अर्धे शेंगदाण्याची आपण चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक कूट करून घेतला. त्यातील 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट वड्यामध्ये घालण्यासाठी ठेवला आणि बाकीच्या कुटामध्ये 1 मूठ कोथिंबीर, 3 मिरच्या आणि थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतले. आता या चटणीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि 1 चम्मच भाजलेले जिऱ्याची पावडर घालून मिक्स करून घेऊ. तर मी शेंगदाण्याची चटणी थोडी कमी प्रमाणात बनवली आहे, कारण मसाला दही बनवणार आहे त्यामुळे कमी प्रमाणात बनवले आहे आणि दही बनवलं नसेल तर शेंगदाण्याची चटणी जास्त बनवावी लागेल. शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. आता वडे बनवायला घेऊ. तर 4-5 तासानंतर साबुदाणा छान फुलला आहे. त्यानंतर मी 4 मोठ्या साईजचे बटाटे उकडून घेतले आहेत. हे हाताने मॅश करून घेतले आणि साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपल्याला 2 चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि अर्धा कप भाजलेले शेंगदाणे जे आपण मोठे मोठे कुटून घेतले आहेत ते घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले. 7 ते 8 बारीक कट केलेल्या मिरच्या घातल्या. 1 चम्मच जिरे आणि छान मिक्स करून घेतले. त्यानंतर बारीक कट केलेले कोथिंबीर घातली आणि आता याचे आपण गोळे बनवून घेऊ.
अशा पद्धतीने गोळा बनवला, दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून चपटा केला आणि साईडून चिकना करून घेतला. तर अशा पद्धतीने सर्व वडे बनवून घेतले आहेत. जास्त मोठे नाहीत, जास्त पातळ नाहीत, तर मीडियम साईजमध्ये बनवले आहेत आणि आकार थोडासा मोठा केला आहे मी. तर या साईजचे 30 साबुदाणे वडे बनवून तयार झाले आहेत. आता हे सर्व वडे आपण फ्राय करून घेणार आहोत. कढईमध्ये हाय फ्लेमवरती तेल कडकडीत गरम करून घेतले आणि फ्लेम मीडियम करून आपण तेलामध्ये वडे सोडायचे आहेत. तर तेलामध्ये वडे सोडल्यानंतर पलटायची किंवा हलवायची घाई करायची नाही. वडे एकमेकाला चिकटतात किंवा कढईलाही चिकटू शकतात, त्यामुळे एक 5 मिनटं वड्याचा कलर चेंज झाल्यावरती आपण हलवायचे आहेत वड्यांना. आणि थोडासा हलकासा कलर चेंज झाला की आपण पलटून घेऊ. खूप छान कलर येतो वड्याला, तुम्ही बघू शकता. आणि छान फुलले आहेत आपले वडे, क्रिस्पी बनले आहेत. वड्यासोबत मिरच्याही तळून घेतल्या आहेत आणि वडे किती छान क्रिस्पी बनले आहेत बघू शकता. खूप छान क्रिस्पी आणि आतपर्यंत क्रंची बनून आपले साबुदाणे वडे तयार झाले आहेत. आता आपले गरमागरम कुरकुरीत साबुदाण्याचे वडे सोबत शेंगदाण्याची चटणीही तयार झाली आहे. सोबत मसाले दहीही बनवू. तर 1.5 कप दही घेतले आहे, हलकेसे फेटून घेतले. त्यानंतर यामध्ये सेंधव मीठ अर्धा चम्मच, साधं मीठ अर्धा चम्मच आणि भाजून बारीक केलेले जिऱ्याची पावडर 1 चम्मच यामध्ये ॲड करून छान मिक्स करून घेतलं. आता आपलं छान मसाला दही तयार झाला आहे. वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर घालू. हे दहीही या साबुदाणे वड्यासोबत खूप छान टेस्टी लागतं. तर या एकादशीला छान कुरकुरीत साबुदाण्याचे वडे सोबत शेंगदाण्याची चटणी आणि मसाले दही बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कसे बनले आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you.